नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लँग्वेज सेकंड पेपर पहिला इंग्रजी त्या संदर्भात ह्या ठिकाणी काही एम सी क्यू स्वरूपामध्ये प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. पहिला जो पॅसेज आहे त्या पॅसेजवर आधारित काही महत्त्वाचे असे प्रश्न विचारले जातात. एक तुम्हाला सांगतो की पॅसेज हा सोडवत असताना पहिल्यांदा प्रश्न वाचून घ्यायचे, त्यानंतर पॅराग्राफ वाचायला सुरुवात करायची, कारण त्यामधले जसे की time, everyday, woodcutter, market, cutting wood, village असे जे महत्त्वाचे शब्द असतात त्याला एकदा का अंडरलाईन केली का आपल्याला उत्तर दे द्यायला सोपं जातं. चला तर आपण पॅ हा जो पॅसेज आहे तो वाचूया. Once upon a time a poor cutter woodcutter lived in small village near a forest. He worked hard every day cutting wood and selling it in the market. Though he earned little, he was honest and content with what he had. आता त्यावरती आधारित जे प्रश्न आहेत त्या प्रश्नामधला पहिला जो आहे, What was the woodcutter occupations? त्याचं उत्तर आहे सी, वुडकटर. दोन नंबरचा प्रश्न आहे, Where did the woodcutter live? त्याचं योग्य उत्तर आहे B, in a village near a forest. तीन नंबरचा प्रश्न आहे, The woodcutter nature can best describe as. त्याचं योग्य उत्तर आहे बी, हॉनेस्ट. चार नंबरचा प्रश्न आहे, Which quality made the woodcutter content? त्याचं योग्य उत्तर आहे बी, हॉनेस्टी. पाच नंबरचा प्रश्न आहे, The passage suggest that. त्याचं योग्य उत्तर आहे बी, हॉनेस्टी ब्रिंग सॅटिस्फॅक्शन. त्यानंतर दोन नंबरचा जो पॅसेज आहे त्या दोन नंबरच्या पॅसेजमध्ये The sun was setting behind the mountains, painting the sky with shades of orange and red. Birds flew back to their nest and the cool evening breeze brought relief after the hot day. आता त्यावरती आधारित जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे, What time of the day is describe in the passage? त्याचं योग्य उत्तर आहे सी, इव्हिनिंग. दोन नंबरचा प्रश्न आहे, The sky is compare to. योग्य उत्तर आहे बी, पेंटिंग. तीन नंबरचा प्रश्न आहे, What brought relief to people after the hot day? योग्य उत्तर आहे सी, the evening breeze. चार नंबरचा प्रश्न आहे, The mood of the passage is. योग्य उत्तर आहे बी, पीसफुल.
त्यानंतर पाच नंबरचा प्रश्न आहे, Which natural element shows the end of the day? योग्य उत्तर आहे सी, सन सेटिंग. तीन नंबरचा पॅसेज आहे, Gandhiji believed in the truth and non violence. He led India's freedom movement with these principles. People follow him because he lived what he preached. His simplicity was his strength. त्या त्यावर आधारित काही जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे, Gandhiji main principle were. योग्य उत्तर आहे B, truth and non violence. दोन नंबरचा प्रश्न आहे, How did Gandhiji lead the freedom movement? योग्य उत्तर आहे C, with truth and non violence. तीन नंबरचा प्रश्न आहे, Why did people follow Gandhiji? योग्य उत्तर आहे C, he practiced what he preached. चार नंबरचा प्रश्न आहे, What was Gandhiji strength? योग्य उत्तर आहे बी, सिम्प्लिसिटी. म्हणजे आपण तो पॅराग्राफ वाचल्यानंतर आपल्याला त्या उत्तरे देता येतील, त्यासाठी आपल्याला हायलाईट करणं गरजेचे आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे, From the passage we learn that. योग्य उत्तर आहे B, simplicity and honesty inspire people. चार नंबरचा पॅसेज आहे, Water is precious. Without water no life can exist on earth. Plants, animals and human beings depend on water for survival. But today people waste water carelessly. If we do not save water, the future generations will suffer. आता त्यामधला जो प्रश्न पहिला आहे, What is described as precious in the passage? त्याचं योग्य उत्तर आहे सी, वॉटर. दोन नंबरचा प्रश्न आहे, What will happen without water? योग्य उत्तर आहे बी, लाईफ कॅनॉट एक्झिस्ट. तीन नंबरचा प्रश्न आहे, Who depends on water for survival? योग्य उत्तर आहे डी, ऑल लिव्हिंग बीइंग्स. चार नंबरचा प्रश्न आहे, According to passage, how do people treat water today? योग्य उत्तर आहे बी, वेस्टफुली. पाच नंबरचा प्रश्न आहे, If we do not save water. योग्य उत्तर आहे फ्युचर जनरेशन्स will suffer. सहा नंबरचा प्रश्न आहे, The central idea of the passage is. योग्य उत्तर आहे B, importance of saving water. सात नंबरचा प्रश्न आहे, The opposite of precious is. योग्य उत्तर आहे बी, वर्थलेस. आठ नंबरचा प्रश्न आहे, The tone of the passage is. योग्य उत्तर आहे ए, वॉर्निंग. नऊ नंबरचा प्रश्न आहे, Water is compared to. योग्य उत्तर आहे बी, लाईफ. दहा नंबरचा प्रश्न आहे, The passage teaches teaches us. योग्य उत्तर आहे बी, टू सेव्ह वॉटर.
पाच नंबरचा पॅसेज आहे, Books are our best friend. They give us knowledge and joy without demanding anything in return. A good book can inspire us, guide us and even change our life. Those who love reading are never lonely. आता त्याचे काही प्रश्न आहेत. पहिला आहे, According to the passage, who are our best friends? योग्य उत्तर आहे बी, बुक्स. दोन नंबरचा प्रश्न आहे, What do books give us? योग्य उत्तर आहे नॉलेज अँड जॉय. तीन नंबरचा प्रश्न आहे, What do books demand in return? योग्य उत्तर आहे ए, नथिंग. चार नंबरचा प्रश्न आहे, अ गुड बुक can. योग्य उत्तर आहे डी, ऑल ऑफ these, म्हणजे inspire us, guide us, change our life. पाच नंबरचा प्रश्न आहे, Who are never lonely? योग्य उत्तर आहे C, those who love reading. सहा नंबरचा प्रश्न आहे, The central idea of the passage is. योग्य उत्तर आहे Books are valuable companions. सात नंबरचा प्रश्न आहे, The opposite of friends is. योग्य उत्तर आहे, ऑपोजिट मिनिंग ह्या ठिकाणी विचारलेलं आहे, त्याचं योग्य उत्तर बी, एनिमी. आठ नंबरचा आहे, The books are compared to. योग्य उत्तर आहे बी, बेस्ट फ्रेंड्स. नऊ नंबरचा प्रश्न आहे, Reading habits makes people. योग्य उत्तर आहे सी, इन्स्पायर अँड हॅपी. दहा नंबरचा प्रश्न आहे, From the passage we learn that. योग्य उत्तर आहे B, books guide and inspire us. सहा नंबरचा पॅसेज आहे, The invention of the wheel changed human life. It made transport easier and faster. Later, machines were made using wheels, which increased production. Today, wheels are used everywhere from vehicle to factories. त्याचा पहिला प्रश्न आहे, What invention changed human life? योग्य उत्तर बी, व्हील. दोन नंबरचा प्रश्न आहे, How did the wheel help transport? योग्य उत्तर आहे सी, इझियर अँड फास्टर. तीन नंबरचा प्रश्न आहे, What was made later using wheels? योग्य उत्तर बी, मशीन्स. चार नंबरचा प्रश्न आहे, Wheels help to increase. योग्य उत्तर आहे सी, प्रोडक्शन. पाच नंबरचा प्रश्न आहे, Where are wheels used today? योग्य उत्तर डी, एव्हरीवेअर. सहा नंबरचा प्रश्न आहे, The main idea of the passage is. योग्य उत्तर आहे A, importance of wheel invention. सात नंबरचा प्रश्न आहे, The opposite meaning of easier is. योग्य उत्तर आहे सी, हार्डर. आठ नंबरचा प्रश्न आहे, Wheel is related to. योग्य उत्तर आहे बी, ट्रान्सपोर्ट. नऊ नंबरचा प्रश्न आहे, The tone of the passage is. योग्य उत्तर ए, इन्फॉर्मेटिव्ह. दहा नंबरचा प्रश्न आहे, From the passage we learn that. योग्य उत्तर आहे B, wheels improve human life greatly.
त्यानंतर सात नंबरचा जो पॅसेज आहे याचा व्हिडिओ हा उद्या बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांचा फायदा होणार आहे. म्हणजे आपण पॅसेज, त्यानंतर ग्रामर आणि युजेस हे सर्व त्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, ह्या ठिकाणी पॅसेज सात बघणार आहोत, त्या त्यानंतर युजेस संदर्भात व्हिडिओ उद्या तयार करणार आहे. बघा, सात नंबरचा पॅसेज आहे, A healthy mind lives in healthy body. To remain healthy one should eat balanced food, exercise regularly and take proper rest. Overeating and laziness make body weak. Healthy is the real wealth. आता बघा, त्याचा जो पहिला प्रश्न आहे, What live in a healthy body? योग्य उत्तर आहे बी, अ हेल्थी माइंड. दोन नंबरचा प्रश्न आहे, How can one remain healthy? योग्य उत्तर आहे C, by eating balanced food, exercising and resting. तीन नंबरचा प्रश्न आहे, What makes the body weak? योग्य उत्तर आहे B, laziness and over act over eating, म्हणजे जास्त त्या ठिकाणी खाल्ल्यानंतर. चार नंबर प्रश्न आहे, What is called real wealth? योग्य उत्तर आहे सी, हेल्थ. पाच नंबरचा प्रश्न आहे, The main pas message of the passage is? योग्य उत्तर आहे बी, हेल्थ is wealth. तर बघा, जे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामर अँड युजेसमध्ये sentence correction, direct and indirect speech, active and passive voice with answer हे पूर्ण आपण त्या ठिकाणी आणि सेंटेन्स करेक्शन म्हणजे अभ्यासक्रम आणि अभ्यासक्रमावर आधारित काही सॅम्पल प्रश्न, जे की तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर पेपरमध्ये प्रश्न विचारल्यानंतर कसे उत्तरं द्यायचं हे तुमच्या लक्षात येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.